जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. पण आज जी मी रेसिपी बनवणार आहे ना त्यासाठी लागणारी भाजी मी कुठून बाहेरून विकत आणलेली नाहीये, तर स्वतःच्या ना गार्डनमध्ये ग्रो केलेली आहे. छान असं दहा ते पंधरा दिवसापूर्वी ना एका कुंडीत लावलेली होती मी आणि आता मुंबईवरून येऊन बघते तर छान इतकी मोठी झाली आहे ना की त्याची एक भाजी ना दोन माणसांना पुरेल इतकी आरामात होईल. तर काय लावली आहे कुंडीत भाजी, चला दाखवते आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, दहा ते पंधरा दिवसापूर्वी ना कांदे जरा स्वस्त भेटले, त्यामुळे मी ना दहा किलो कांदे घेऊन आली. पण कांदे थोडेसे ओलसर होते ना, त्यामुळे त्याच्यातले नऊ दहा कांदे ना असे उगवले होते. त्यांना म्हटले टाकून देण्यापेक्षा ना कुंडीत लावूया. आणि हे बघा छान अशी छोटीशी कुंडी आहे, त्यामध्ये आम्ही इथे ना नऊ ते दहा कांदे लावलेले आणि बघू शकता त्याला छान अशी पात आलेली आहे. आणि ह्याची भाजी मला प्रचंड आवडते आणि दोन माणसांना पुरेल ना इतकी आरामात होईल. तर म्हटलं चला ह्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधी आपण ना ही पानं खुडून घेऊया. आता एका हातात मोबाईल आहे माझ्या, त्याच्यामुळे ना जसं होईल तसं मी तोडून घेते. मी मुळापासून नाही उपटणार आहे कांदे, बघूया परत त्याला उगवते का. कोण ह्याच्या शेतकरी व्हिडिओ बघत असतील ना तर मला कमेंट करून नक्की सांगा की म्हणजे ही पात तोडल्यानंतर ह्याला परत पात येते का. तर आपण बाकीची सगळी अशीच तोडून घेऊया. मस्त कोवळी आहे राव, हे बघा. अजून दोन चार दिवस ठेवली असती ना तर पिवळी पडली असती. तर म्हटलं चला आता ताजी ताजी आहे ना तर खुडून घेऊया. हे बघा ना उंची पण किती मोठी झाली. मी पहिल्यांदाच असं काहीतरी लावलेलं. आपण सगळी खुडून घेते मी पहिले आणि मग तुम्हाला भेटते, कारण एका हाताने तोडता येत नाहीये मला अजिबातच. तर मंडळी हे बघा, फक्त आठ ते नऊ कांदे दहा ते पंधरा दिवसांपूर्वी लावलेले, ते पण मी टाकून देत होती पण अण्णांनी लावलेले. आणि हे बघा मस्त अशी हिरवीगार कांद्याची पात आहे. तर हिला मी ना खुडून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलंय. आता हिला ना बारीक असं चिरून घेऊया. माझा आवाज जरा अवॉइड करा हा, because सर्दी आणि घसा इतका बसलाय ना, त्यामुळे मी गेले आठ दिवस व्हिडिओ नाही बनवला. कांद्याची पात ना कधी पण अशी दोन ते तीन तुकड्यात ना हे करायची आणि मगच अशी जाड म्हणजे हे करायची, त्याचा बंच करून मग चिरायला घ्यायचं. एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. जर तुम्हाला मोठी हवी असेल तर मोठी पण चिरू शकता. हे बघा किती कोवळी आहे राव, मी पहिल्यांदाच असं काहीतरी घरी उगवलेल्या कुंडीतलं करतेय ताजं ताजं. अजून एक गोष्ट मी कुंडीत लावली आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ हवा असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, कांद्याची पात चिरणं ना मला तरी खूप जास्त मुश्किल वाटतं राव, सगळी अशी इकडे तिकडे जात राहते. हे बघा, अशीच आपण ना बाकीची सुद्धा पात चिरून घेऊया. हे बघा, सगळी कांद्याची पात अशी चिरून झाली ना की परत एकदा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता हिची भाजी कशी करायची ते तुम्हाला सांगते, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर ही कांद्याची पात बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी तर छान अशी एक लोखंडी कढई ना कडकडून तापवून घ्यायची आणि त्यामध्ये अगदी एक चमचाभर तेल ऍड करायचं आहे, कारण कांद्याच्या पातीला असं फारसं काही तेल जास्त लागत नाही. आता हाय फ्लेम करून ना तेल तापलं की त्यामध्ये टाकायची आहे अगदी थोडीशी मोहरी. सगळ्यात आधी तर मोहरी तडतडू द्यायची आहे मस्तपैकी, त्यानंतरच आपल्याला जिरं टाकायचं आहे. हे बघा, मोहरी तडतडायला लागली ना की त्यामध्ये टाकायचं आहे जिरं. जिरं पण छानपैकी फुलू द्यायचंय. आणि इथे मी अगदी एकच मिरची घेतली आहे, तिचे दोन तुकडे करून घेतले. मिरची नाही टाकली तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. आता मिरची तळत आली ना की त्यामध्ये मी इथे नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेत. लसणाचा वापर ह्या भाजीत थोडासा जास्त करायचा, फ्लेवर छान येतो. ह्याला सुद्धा थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतू द्यायचा आहे तेलात. हे बघा, लसूण तळत आला ना की आता जी आपण ही कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली ना बारीक चिरून, ती ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. त्याचसोबत इथे मी ना एक तासापूर्वी मुगाची डाळ भिजत घातलेली, हे बघा बघू शकता, ती पण <laughs> त्याच्यामधलं पाणी काढून ना ती पण ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी चण्याची तुरीची डाळ टाकतात, पण मी कसं मुगाचीच टाकते, जी भिजते पण पटकन आणि शिजते पण पटकन. त्यामुळे आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता गॅसची फ्लेम मी इथे बारीक केली आहे हा. आणि आता ह्याच्यामध्ये ना जास्त काही मसाले जात नाहीत, फक्त अर्धा चमचा हळद. आमच्या गावी माझी आजी भाजी करायची ना तेव्हा ती हळद पण टाकायची नाही. थोडंसं मीठ टाकायचंय बस, बाकी काहीच ह्याच्यामध्ये जाणार नाहीये. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आणि पाणी अजिबात टाकायचं नाही, because कांद्याच्या पातीला ना ऑलरेडी पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे फक्त ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर दोन मिनिटभर परतली ना भाजी तेलावर, हे बघा छान असं झाकण ठेवायचं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाहीये. आणि बघू शकता कितकुशी झाली आहे आपली भाजी राव, एका माणसाला पुरेल इतकीच झाली आहे. आता ह्याच्यामध्ये ना एक चमचा शेंगदाण्याचं कूट ऍड करायचं आहे. कूट ना जास्त बारीक पण नसावं, जास्त मोठं पण नसावं, असं थोडंसं ना मीडियम दाणेदार असावं, जेणेकरून ना छान लागतं दाताखाली आलं की. अजून ही भाजी ना आपण तीन ते चार मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सुगंध छानच सुटलाय हा.
तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपल्या कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. ती ही घरच्या कुंडीत उगवलेली कांद्याची पात बरं का. मस्त गरमागरम चपाती, भाकरी, इवन पांढऱ्या भातात चुरून सुद्धा ही भाजी प्रचंड छान लागते. आणि त्यासोबत असा फोडून कांदा खायला विसरू नका, लय भारी लागतो राव. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.